नमस्कार, मी वीरकुमारी दशरथराव शिंदे, वारजे माळवाडी, पुणे येथून MeSavarkar या स्पर्धेत खुला गट सावरकरांवर, सावरकरांच्या जीवनावर आधारित स्वरचित काव्यरचना आणि त्याचं निरूपण या सदरातून हे माझं स्वरचित असलेलं काव्य सादर करणार आहे. आठ जुलै एकोणीसशे दहा रोजी सावरकरांनी मोरिया बोटीतून समुद्रात घेतलेली उडी ही प्रचंड गाजली. झेपावुनी त्या महोदधीतुनी स्वागता सरसावल्या त्या सागर लहरी, घेऊन या कवेत चुंबून या माथा, विश्वात साऱ्या अजरामर ती स्वातंत्र्यवीर गाथा. अथांगतेला भेदुनी क्षितिजाही आणिले अवनीवरती, देवगणही जमती सारे ब्रह्मांडही जयतू करती. असीम तुझ्या धैर्या गनिमी काव्या चातुर्या, शत्रूची मोरियाही झाली फितूर तुझसाठी क्रांती सूर्या. स्वतंत्रतेच्या श्री महन्मंगलतेची तुझ लागली आस, शौचालयाच्या खिडक्यांनीही बघ खुला केला श्वास. साडेसहा फूट उंचीवरला तो पोर्ट होल, बाहेर उभा पयोधी अथांग खोल. की घेतली झेप तू त्या सागर उरी, तद्रूप जाहली बघ ती सृष्टी सारी. देशार्थासाठी धर्मार्थासाठी मारिली तू उडी, मृत्यूसही केलेस अचंबित तू घडी. आदळुनी कोसळुनी एकमेकांवरती, हे प्रियकरा हे राष्ट्रवीरा, गर्जुनी आकाशी जय जयकार करती बघ त्या जलधराशी. निष्ठून या तव रिपूच्या जबड्यामधुनी, त्रिखंडात गाजली बघ तुझी मार्सेलिसची उडी. विश्वरत्न ठरलास तू हे सावरकरा, मिरवीत पताका निरंतर, विजयाची उंचच उंच गुढी. आता याचं निरूपण करत आहे. झेपावुनी त्या महोदधीतुनी, महोदधी म्हणजे समुद्र, त्या समुद्रात आता सावरकरांनी उडी घेतलेली आहे. त्याच वेळेला आता हे स्वातंत्र्यवीर सावरकर उडी घेत आहेत म्हटल्यानंतर त्या समुद्राच्या लाटा, सागर लहरी लाटा स्वागत करण्यासाठी पुढे सरसावल्या आहेत. घेऊन या कवेत चुंबून या माथा, या सागर लाटांनी सावरकरांना आता कवेत घेतला आहे, मिठीत घेतला आहे, त्यांचा माथा चुंबिला आहे आणि विश्वात साऱ्या अजरामरती स्वातंत्र्यवीर गाथा. अशा प्रकारे ही स्वातंत्र्यवीर सावरकरांची गगनभरारी उडी ही गाथा विश्वात साऱ्या अजरामर ठरली आहे. अथांगतेला भेदुनी, समुद्राच्या त्या अथांग अशा खोल, ज्याची काही सीमा नाही आहे, तो किती खोल आहे याचं काही काही काहीही आपल्याकडे मोजमाप आपण करू शकत नाही. अशा अथांगतेला भेदुनी क्षितिजाही आणिले अवनीवरती. अवनी म्हणजे धरा, क्षितिजाला सुद्धा धरेवरती आणिलं आहे. देवगणही जमती सारे ब्रह्मांडही जयतू करती. आता हे सारं ब्रह्मांड सुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकरांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांचा जय जयकार करण्यासाठी पुढं सरसावलं आहे. देवगण देखील पुष्प हातात घेऊन स्वागतासाठी उभे राहिलेले आहेत. असीम तुझ्या धैर्या गनिमी काव्या चातुर्या. सावरकरांचे शिवाजी महाराज तर गुरु होतेच, त्यामुळे अतिशय पद्धतशीरपणे सावरकरांनी आणि त्यांच्या साथीदारांनी योग्य पद्धतीनं पूर्वनियोजित अशी योजना आखून आता आत्ताच उडी, आत्ताच या ब्रिटिशांच्या तावडीतून सुटका, नाही तर पुन्हा कधीच नाही, या आसक्तीने वेडावल्यामुळे असीम तुझ्या धैर्या गनिमी काव्या चातुर्या, सीम ज्याला काही सीमा नाही. शत्रूची मोरिया, मोरिया म्हणजे बोट, ब्रिटिशांची मोरिया म्हणजे शत्रूंची मोरियाही झाली फितूर तुझसाठी क्रांती सूर्या. फितूर म्हणजे ब्रिटिशांचे शत्रू सावरकर, तर अशा या शत्रूला म्हणजे सावरकरांना सुद्धा ही बोट आता साथ द्यायला सज्ज झालेली आहे. स्वतंत्रतेच्या श्री महनमंगलतेची तुझ लागली आस, शौचालयाच्या खिडक्यांनीही बघ खुला केला श्वास. अशा प्रकारे मोर्या बोटीच्या या शौचालयाने देखील आपल्या खिडक्या, त्यांची दारं उघडी केलेली आहेत. घे उडी आता तू क्रांतिकारका. साडेसहा फूट उंचीवरला तो पोर्टहोल, पोर्टहोल म्हणजे बोटीवर साडेसहा फूट उंचीवर हा पोर्टहोल असताना सावरकर तो त्या उंचीवर चढून आता समुद्रात उडी घेणार आहेत. आणि हे इतकं सोपं नव्हतं, कारण बाहेर उभा पयोधी, पयोधी म्हणजे समुद्र, बाहेर उभा पयोधी अथांग खोल, की घेतली झेप तू त्या सागर उरी. आता तू त्या सागराच्या पोटात उडी सावरकरांनी घेतली आहे. तद्रूप जाहली एकरूप जाहली बघती सृष्टी सारी. आहा हा हा. आणि आता ही सृष्टी सारी ते नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी एकरूप झालेली आहे. देशार्थासाठी धर्मार्थासाठी मारिली तू उडी. सावरकरांनी ही उडी घेतली देशरक्षणासाठी, धर्मरक्षणासाठी, हिंदुत्वासाठी. मृत्यूसही केलेस अचंबित तू घडी. घडी म्हणजे त्या क्षणापुरती ती उडी घेत असताना स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवाला दगाफटकाही होता, परंतु मृत्यूसुद्धा थांबला.
आदळूनी कोसळूनी एकमेकांवरती, हे प्रियकरा राष्ट्रवीरा गरजूनी आकाशी, जय जयकार करती बघत्या जलधराशी. जलधराशी म्हणजे सागरांच्या लाटा. सागरांच्या लाटासुद्धा आता या आपल्या प्रियकराला, राष्ट्रवीराला आकाशात गरजून जय जयकार करून सांगत आहेत की ये, तुझा विजय असो. निष्ठून यात व रिपूच्या जबड्यामधून, रिपू म्हणजे शत्रू, त्या शत्रूच्या जबड्यामधून अशा प्रकारे सावरकर निसटले आहेत आणि ही त्यांची उडी त्रिखंडात गाजली आहे. त्रिखंडात गाजली बघ तुझी मार्सेलिस बोटावर बोटीवरची मार्सेलिस बेटावरची उडी, जिथं फ्रान्स सरकारसुद्धा आता काहीही आपलं करू शकणार नव्हतं. अशा प्रकारे सावरकरांची सुटका सावरकरांनी करून घेतली आहे आणि ते विश्वरत्न ठरले आहेत. ते फक्त भारतरत्नच नाहीत तर विश्वरत्न ठरले आहेत आणि सावरकर विश्वरत्न राहणारच आहेत. मिरवीत पताका निरंतर विजयाची उंचच उंच गुढी.